अंगणवाडी सेविकांना आज जिल्हा परिषदेसमोर वासुदेव या लोककलेच्या माध्यमातून पथनाट्याद्वारे मागण्या मान्य करायचं दान शासनाकडे मागत अनोखं आंदोलन केलंय. मानधन नको, वेतन पाहिजे, अंगणवाडी सेविकांना पेन्शन योजना सुरू करावी यासह इतर अनेक मागण्यांसाठी चार डिसेंबरपासून संपूर्ण राज्यभरात अंगणवाडी सेविका सध्या काम बंद आंदोलनात उतरले असून आज सांगलीतील जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी सेविकांनी महाराष्ट्राच्या लोककलापैकी एक असणारी वासुदेव या लोककलेच्या माध्यमातून सरकारकडे अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य करण्याचे दान मागत अनोखा आंदोलन केले. दरम्यान लहान मुलांचे कुपोषण होऊ नये म्हणून तळागाळात काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांनाच हे सरकार कुपोषित करण्याचं काम करत असल्याचा टोलाही अंगणवाडी सेविकांनी लावला आहे.
आज अंगणवाडी संपाचा तेविसावा दिवस आहे. तेविसावा दिवस असून सुद्धा शासनाने याच्याकडे दुर्लक्ष अजूनही केलेलं आहे. शासन याची काही हे करायला तयार नाही. तर शासनानं लवकरात लवकर आमचा निर्णय घ्यावा आणि आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, वेतनवाढ करावी आणि ग्रॅज्युटीमध्ये वाढ करावी, ह्या शासनाकडे ग्रॅज्युटी ग्रॅज्युटी द्यावी व पेन्शन द्यावी. ह्या विविध मागण्यासाठी आम्ही तेवीस दिवस झाले रात्रंदिवस अहोरात्र संपामध्ये बसलेलो आहे, संप करत आहे. मुलं बाळं घरी गावाकडे सगळी सोडून आज माझी महिला रात्रंदिवस इथं बसलेली आहे. त्या तरी सुद्धा या शासनाला काय जागी येईना. आज हीच अंगणवाडी सेविका तळागाळापर्यंत जाऊन प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन गरोदर माता, स्तनदा माता, कुपोषित मुलांचं कुपोषण दूर करते, पण ती मात्र सगळं भान आपलं हरपून ते कुपोषण मुक्त करण्यासाठी तडफडते रात्रंदिवस. पण शासनाला मात्र अजूनही लक्षात येईना की शासन भानावर येईना की कुपोषण मुक्त करता करता आज अंगणवाडी सेविका माझी कुपोषणात चालली आहे, पण शासन त्याकडे काही बघायला तयार नाही. तर शासनानं लवकरात लवकर कुणाचाही बळी न घेता लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि आम्हाला योग्य ते निर्णय द्यावा, एवढी शासनाला आमची मागणी आहे. अनेक प्रकारे आम्ही मोर्चे काढले, चटणी भाकरी मोर्चा काढला, भाकरी मोर्चा, मीठ भाकरी मोर्चा काढला, अनेक विविध मोर्चे काढले, पण तरी सुद्धा शासनाला काही त्याचं गांभीर्य नाही. तर लवकर जर का शासनानं ह्या आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही, आमच्या संपाची जर दखल घेतली नाही, तर पुढच्या इलेक्शनच्या वेळेला आम्ही ह्या शासनाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आज वासुदेवाच्या माध्यमातून आम्ही इथं मोर्चा सादर केलेला आहे. मोर्चामध्ये वासुदेवाच्या रूपातून अनेक मागण्या, आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या शासन दरबारी आम्ही इथं मोर्चात मांडलेल्या आहेत. तर शासनानं ह्या वासुदेवाच्या ज्या व्यथा आहेत त्या व्यथा लवकर मान्य करून लवकर निर्णय द्यावा, एवढी राज्य शासनाला आमची कळकळीची विनंती आहे. आणि जर का अजूनही त्या शासनाला आमची दयामाया जर येत नसेल तर त्याला जर आमच्याकडून क्रोधाचा अति तीव्र आंदोलन होईल असं आजही आजपर्यंत कधी झालंही नाही आणि इथून पुढं कसं कधी होणारही नाही, अशा पद्धतीची भूमिका आम्हाला ठाम घ्यावी लागेल. तरी याचा विचार करून शासनानं पुढं न जाता लवकर निर्णय द्यावा.